सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. गेले खूप दिवस झालं दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीसाठी खूप महिने झाले म्हणा, भरती पडल्यापासून ते आता शेवटच्या जे काही मुंबईचा पेपर लेखी चालू होईल थोड्या दिवसामध्ये तिथपर्यंत पुण्याचं कारागृह असेल, पुण्याची लेखी असेल, अशा पद्धतीने इतर जिल्ह्यातले सर्व घटकांसाठी आपण जेवढं जमता येईल तेवढं तुमच्यासाठी मार्गदर्शन केलेलं आहे. सो आता गेले खूप दिवस झालं पुण्याचं ग्राउंड असेल, त्याच पद्धतीनं सीपी मुंबईची लेखी परीक्षा असेल, त्याच्यावरती गोंधळ सगळा झालेला आहे आणि विविध कारणं आहेत ज्या कारणांमुळं भरती लेट होते, पुढे जाते, परत मागे येते आणि पुण्याचा ग्राउंडचा तर काही विषयच नाही. सो अशा पद्धतीनं मुलांच्या मनामध्ये एक वेगळंच वातावरण सध्या तयार झालेलं आहे की सर काय करायचं कळत नाहीये, एकतर ग्राउंड तर लवकर होत नाही, लेखी परीक्षा एकदा पुढे गेले म्हणून सांगतात, परत मागं आणतात, काय चाललंय त्यांचं त्यांचंच कळत नाही, आमचा थोडाफार विचार करावा, अशा पद्धतीनं सर्व मुलांची विनंती होती. तर त्याच पद्धतीनं वारंवार प्रश्न होते की सर आता शेवटच्या टप्प्यामध्ये कशा पद्धतीने तयार करायची, काय करायचं, जेणेकरून सगळ्या आम्ही गोष्टी केलेल्या आहेत मागं, पण आता ह्या भीतीमुळं काय होतंय आमच्यामध्ये काय करायचं तेच कळत नाहीये, त्यामुळं आत्मविश्वास कमी होतोय, भीती वाटते, अशा पद्धतीने विद्यार्थ्यांचे मेसेज होते. सो आज त्याच्यावरतीच विश्लेषण असणार आहे. एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला यापुढेही दिवसागणित अगदी मोफत मिळायला सुरुवात होईल. त्याच पद्धतीनं दोन टेलिग्राम चॅनल आहे, एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याची सुद्धा लिंक आपण या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या तिन्ही लिंक जॉईन करून घ्यायचं आहे. कारण की त्या ग्रुपवरती पीडीएफ्स असतील, परिपत्रक असतील, जे आर असतील, इतर टेक्स्ट स्वरूपात मेसेज असतील किंवा सूचना असतील, सगळे अगदी मोफत तुम्हाला पोच केल्या जातात. सो लगेचच पटकन जाऊन तुम्ही ते टेलिग्रामच्या जे काही लिंक आहे या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत, पाहून घ्या आणि पटकन जॉईन करा. थोडक्यात तीस सेकंद एक इन्फॉर्मेशन देतोय की ही भीती, हे आत्मविश्वास आणि सगळ्या पेपरला मॅक्झिमम पद्धतीनं कसं समोर द्यायचं, कशा पद्धतीनं क्विज सोडवायचे, कशा पद्धतीनं आन्सर द्यायचं, ह्याचं सगळं मार्गदर्शन सीपी मुंबईचं जे काय आहे चारही घटकांचं, त्याच्यासाठी आपण स्पेशल फास्टॅग बॅच चालू केलेले आहे गेले आठ नऊ दिवस झालं. आणि या मुंबईच्या शेवटच्या पेपरपर्यंत आपल्याला तीन ते साडेतीन हजार प्रश्नसंच आपण सरळ सेवासारखं, जसं स्क्रीनवरती असतात की वरती प्रश्न आणि चार खाली चार ऑप्शन असतात, अशा पद्धतीनं प्रश्न उत्तरे सिरीज मग सगळ्या घटकाचे आपण घेतोय, सगळा अभ्यास पूर्ण करून घ्यालोय. आणि अतिसंभाव्य प्रश्न जे आहेत जसं की मराठी ग्रामर असेल, त्याच पद्धतीनं इतर चालू घडामोडी असेल आणि इतर सगळ्याच गोष्टी मुंबई स्पेशल असेल आणि इतर सगळ्या गोष्टी आपण करून घेतोय. नाईन्टी नाईन रुपीमध्ये तुम्ही फक्त एकदाच फी भरायची आहे आणि तुमचा आत्मविश्वास, तुम्ही जे अभ्यास केलाय त्याची रिव्हिजन करायचं आहे. एमपीएससी ग्रुप बी लेवलचे प्रश्न मी त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत, जेणेकरून मुलांना हार्डात हार्ड लेवलचे जे काही प्रश्नसंच आहेत ते सोडवता आले पाहिजेत, त्यांची भीती जायला पाहिजे, त्यांना आत्मविश्वास यायला पाहिजे. आणि एखाद दुसरा जर दोन तीन प्रश्न जर एकदम हाय लेवलचे आले तर त्यांना भीती न बाळगता त्यांना ह्या प्रश्न आत्ताच झालेले आहेत, त्यामुळे त्यांना कोणत्याही पद्धतीनं त्याचा डिसएडव्हान्टेज होणार नाही, शेवटी ॲडव्हान्टेज होऊन जाईल. सो आपली मुंबई स्पेशल फास्टॅग बॅच जी आहे ते जॉईन करायची असेल या स्क्रीनवरती जो नंबर दिलाय त्या नंबरला जाऊन तुम्ही पटकन व्हॉट्सअप मेसेज करा की सर मला मुंबईची बॅच घ्यायची आहे. फक्त नव्याण्णव रुपये एकच टाइम भरायचे आहेत. तीन ते साडेतीन हजार प्रश्न प्लस पीडीएफ वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटतील. या पाठीमागे जवळजवळ पाचशे ते सहाशे प्रश्न झाले, सगळे तुम्हाला भेटून जातील, सगळेच्या सगळे. ओके, आपण येऊयात मेन मुद्द्यावरती की गेले खूप दिवस झालं सीपी मुंबई किंवा दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती आणि शेवटची एक पाच टक्के पोलीस भरती राहिलेली आहे, ती म्हणजे मुंबईची लेखी परीक्षा. आणि त्यामध्ये चार घटक महत्वपूर्ण, त्याच्यामध्ये कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, त्याच पद्धतीनं कारागृह आणि बॅट्समन या चारही पदाची लेखी परीक्षा राहिलेली आहे. आणि त्याच पद्धतीनं पुण्याचं कारागृहाचं ग्राउंड सगळ्यात शेवटी ठेवलेलं आहे आणि अजून सुद्धा वर खाली सगळ्या गोष्टी ते करत आहे आणि कोणत्याही पद्धतीनं ऑफिशियल इन्फॉर्मेशन देत नाहीये. सलग सहा आरटीआय आपण पुण्याला केलं होते आणि त्यातला एकच आरटीआय रिसेंटली भेटला होता जो महत्वपूर्ण होता आणि त्यातल्या त्यात मार्गदर्शक ठरणारा होता आणि तो विश्लेषण तुमच्यापर्यंत केलं होतं की जे काही दोन हजार बावीस तेवीसची पुण्याचं कारागृहाचं ग्राउंड आहे त्याची जी सुरुवात आहे किंवा जी प्राथमिक गोष्टी तिथे कराव्या लागतात की ग्राउंड तयारी असेल किंवा इतर सगळ्या सूचना किंवा इतर सगळे घटक ते करायला सुरुवात केलेली आहे आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये ते ग्राउंड चालू होईल म्हणून सरळ सरळ रिप्लाय आपल्याला आपल्या आरटीआयच्या माध्यमातून दिलेला होता. त्याचं सुद्धा विश्लेषण आपण तुम्हाला पाठीमागं केलेलं आहे दोन दिवसापूर्वीच. मुंबईच्या लेखी परीक्षेबद्दल थोडंसं बोलूयात आणि then पुण्याच्या ग्राउंडवरती जाऊयात. तर लक्षात घ्या, मुंबईची लेखी परीक्षा वेगवेगळ्या टप्प्यांवरती दोन महिने तीन महिने लेट होत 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 आता पुढे आलेली आहे. आणि आल्यानंतर मुलांनी अभ्यास चालू केला होता, पहिला फ्लो होता जबरदस्त, नंतर पेपर पुढे गेले थोडासा आळस झाला, नंतर पेपर पुढे गेले आळस झाला, पेपर पुढे गेले आळस झाला आणि पेपर मागं आला, भीतीवत्स वातावरण झालं. मग सर करायचं या गोष्टी लक्षात ठेवा. एखादा एक्झाम देणारा कुठलेही असू दे, म्हणजे वर्ग एक पासून वर्ग चार पर्यंतचे स्टेट सेंट्रल कोणतेही गव्हर्नमेंटचे असू दे, त्याच्यामध्ये ह्या अडथळे ह्या पेपरपेक्षा ही शैक्षणिक पात्रता असेल किंवा त्याचं एज असेल किंवा एक्सपिरियन्स असेल किंवा भरती पडल्यापासून ते जॉईनिंग होईपर्यंत हजारो शेकडो या अडथळे यायला लागलेत आणि हे अडथळे पार करून विद्यार्थ्यांना पुढे जावं लागतंय. ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्राची, ही वस्तुस्थिती आहे या भारताची. सो अशा पद्धतीनं मुंबईचं सुद्धा पेपरचं याच पद्धतीनं झालेलं आहे. आचारसंहितेच्या अगोदरपासून तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. मुंबईला सलग सात दिवस तुमच्यासाठी तिथं राहून सगळी इन्फॉर्मेशन काढून दिलेली होती. आचारसंहितेनंतर निवडणुकीनंतर पेपर होणार म्हणून सांगितलं आणि त्याच पद्धतीनं सगळी इन्फॉर्मेशन पुढे झालेली आहे. आणि आता शेवटच्या टप्प्यामध्ये आल्यानंतर त्यांचा एक मानस होता की चौदा तारीखला, पंधरा तारीखला, एकवीस तारखेला, बावीस तारखेला, एकोणतीस तारखेला, तीस तारखेला डिसेंबरच्या आम्ही पेपर घेणार आहोत. पण बारा परिमंडळांची निवड केली असताना त्यातल्या चार परिमंडळांनी दिनांक अठरा डिसेंबर पर्यंत सगळी इन्फॉर्मेशन किंवा जो अहवाल आहे परिशिष्ट अ आणि परिशिष्ट ब मध्ये टाकून पोच केलेला आहे.
आणि एकोणीस डिसेंबरला काल दुपारी एक ते चार पर्यंत त्यांना उरलेले आठ परिमंडळ जे आहेत त्यांना इन्फॉर्मेशन पाठवायला सांगितलेली होती. तर ती आली असेल आणि आता या दोन चार दिवसात त्यातल्या सगळ्या गोष्टी आपल्या समोर येतील. पण परत एक पाऊल पुढे गेला, जो काय आदेश आला त्या आदेशामध्ये सांगितलं, बिनतारी संदेशचा जो आदेश आहे त्याच्यामध्ये सांगितले की अकरा बारा शिवाय सह आम्हाला पाच जानेवारीला पेपर घ्यायचा आहे आणि पाच जानेवारीला पेपर घ्यायचा आणि त्याच पद्धतीनं उर्वरित आठ परिमंडळ आहेत त्यांना एक्सेल सीट आहे ती भरून सगळा डाटा त्याच्यामध्ये भरून हार्ड कॉपीसह दिलेल्या मेलवरती पाठवायला सांगितले भरती कक्ष नऊला. पण त्यांनी पाठवत पाठवायला मागवल्यानंतर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याचा कोणत्याही पद्धतीने विचार केला नाही. M P S C group B group group C ची जी प्रिलिमिनरी एक्झाम आहे म्हणजे प्री एक्झाम जे आहे पूर्व परीक्षा, त्याची सुद्धा तयारी पाच तारखेलाच आहे, त्याचं पण टाइम टेबल पाच तारखेलाच आहे. आणि त्याच्याशिवाय सेंट्रल गव्हर्नमेंट, हे गव्हर्नमेंट, ते गव्हर्नमेंट, त्याच्या सुद्धा एक्झाम पाच तारखेच्या दरम्यान आहेत काही डिपार्टमेंटच्या किंवा काही विभागाचे. सो अशा पद्धतीनं हजारो अडथळे मुलांना येत आहेत आणि आता भीतीचं वातावरण झालंय. मग सर करायचं काय? हे बघा, याच्या आधी काल पण मी तुम्हाला एक सूचना दिलेली होती की एमपीएससीचा वयवाढीचा एक विषय आहे आणि त्याच पद्धतीनं दोन आपल्या महाराष्ट्रातल्याच एक्झाम आहेत एकाच वेळी. सो याच्यावरती पहिला एमपीएससीला खूप मोठ्या प्रमाणात वेळ झालेला आहे आणि पोलीस भरतीला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वेळ झालेला आहे. सो दोन्हीच्या ज्या गोष्टी आहेत ज्या ग्रुप बीच्या आहेत ती कदाचित वयवाढीमुळे पुढे गेली तर मुलांना पाच तारखेला एक्झाम द्यावी लागेल, नाही गेली तर तिथं पोलीस भरतीची एक्झाम आहे ती पुढे जाईल याची नोंद घ्यायची आहे. पण आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत, या अशा दोन चार गोष्टी पुढे मागं होणार, याच्यामुळं हार न मानता आत्मविश्वास गमावून बसू नका, येणाऱ्या दिवसांना फेस करा. गेली तर सात दिवस फक्त पुढे जाईल, त्याच्याशिवाय पुढे जाणार नाही, एक्झाम लक्षात ठेवायचं. म्हणजे अकरा बारा तर फिक्स होती, पण जी पाच तारखेला त्यांनी घेतली सात दिवस मागे, लक्षात ठेवा ती पॉझिटिव्ह निगेटिव्हच्या गोष्टी आहेत पन्नास टक्के पन्नास टक्के अशा पद्धतीनं. पुढच्या तीन चार दिवसामध्ये त्याचा उलगडा होईलच आणि तिथपर्यंत सगळ्या गोष्टी पोहोचतीलच आणि त्याच्यावरती निर्णय हा लवकरात लवकर होईलच. पण जर पाच तारखेला नाही झालं तर अकरा बारा तारखेला आहेतच, पण आपण शेवटच्या टप्प्यात आहोत आणि एक्झाम देत असताना हे वर खाली असं होणार आहे, प्लस मायनस शंभर टक्के होणार. मग ही एक एक्झाम अशा पद्धतीनं आहे की आपण किती कॉन्फिडंटली राहू शकतो या दिवसां ह्या दिवसांमध्ये सुद्धा. एकाच दहा प्रमाणात लेखीला क्वालिफाय झालेली मुलं आहेत, त्या दहा पैकी एक चार मुलं अनबॅलन्स झाले असणार शंभर टक्के आणि सहा मुलं पाच मुलं ही बॅलन्समध्ये असणार आहेत आणि त्यातली दोन मुलं एक मुलगा म्हणजे शेवटचे म्हणतो टॉपचे एकच मुलगा लागतोय, नऊ मुलं मुली बाहेर पडतात. सो ह्या शेवटच्या दिवसामध्ये जो स्वतःला सिद्ध करून दाखवण्याची धमक ठेवतोय त्याला काही पण करून वर्दी मिळवायची आहे, त्यांना ह्या दिवसांशी काही देणं घेणं नाहीये. कारण की एक एक्झाम ही फक्त काही पोलीस भरतीचा विषय नाहीये, एमपीएससी पण सरळ सेवा पण सगळ्याच एक्झाम ह्या अशा पद्धतीनं पुढं मागं होतात. सो ह्या शेवटच्या दिवसामध्ये एवढं घाबरून जाऊन स्वतःला जर तुम्ही एवढं गेले वर्षभर दोन वर्षभर तुम्ही स्ट्रगलिंग लाईफमध्ये इथपर्यंत आलाय आणि आल्यानंतर तुम्ही जर स्वतःला जर असं हरवून बसला आत्ताच अनबॅलन्स झाला अभ्यास, तुम्ही जर ह्या गोष्टी केलेल्या असतील तर अभ्यासावरती त्याचा परिणाम होतो. तुम्ही एक दोन मार्काने जर वेटिंगला राहिला तर सांगता येत नाही वेटिंग खुलेल म्हणून किंवा वेटिंग ओपन होईल म्हणून. आणि एक वेटिंग ओपन व्हायला ही जी दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती आहे तिला संपायलाच अजून चोवीस संपलंय, अजून पूर्ण व्हायचे आहे त्याला चोवीस संपलंय. ही जी वेटिंग लिस्ट आहे दोन हजार बावीस तेवीसची तरी दोन हजार सव्वीस पर्यंत लागणार आहे. दोन हजार सव्वीस पर्यंत तुमचं दोन तीन वर्षांनी वय वाढून जाईल आणि त्यावेळी उचलली तर उचलली, नाही उचलली तर काय करणार, हा एक विषय आहे. त्यामुळं वस्तुस्थिती बघा, स्पर्धा बघा, पुढची स्पर्धा बघा की सात साडेसात हजारचं संकेत दिलेला आहे. ही जर अशाच पद्धतीने भरती पडली तर विचार करा तुमचं काय होईल. सो ह्या पद्धतीनं शेवटच्या दिवसामध्ये सुद्धा हे जे विषय व्हायला पुढं मागं सगळे, हे सुद्धा परीक्षा घेतात तुमचे की तुम्ही किती स्ट्रॉंग आहात, तुम्ही किती मेंटली सुद्धा स्ट्रॉंग आहात. कारण डिपार्टमेंटला जाताय म्हटलं स्ट्रॉंग पाहिजेच पाहिजे, त्याच काय त्याशिवाय पर्यायच नाहीये. सो अशा पद्धतीनं जे काही मुंबईचा विषय होता की जे मुलं घाबरून गेलेली होती की सर काही जमतच नाही आणि काही कळणच झालंय, मार्क पडतील का नाही पडतील काही कळणार, भीतीचं वातावरण झालंय, कसा पेपर येईल काय येईल विषय नाहीये. पण तुम्हाला दोन दोन महिने वेळ भेटल्यात, पहिल्या दिवसापासून तुमच्यासोबत आहे, आतापर्यंत सांगतोय स्वतःला. तुम्हाला एवढं सांगून सुद्धा तुम्ही जर ह्या लेवलला जर असा असाल तर अजिबात घाबरू नका. शेवटचे सतरा ते बावीस दिवस तुमच्याकडे आहेत, ह्याच्यामध्ये जीवाचं रान करा, घामाचं गाळा लक्षात ठेवा. वर्दीरूपी पीक उगवायला पाहिजे तर आणि तरच हे पॉसिबिलिटी लक्षात ठेवा. खूप महत्वाचा विषय होता की सर मुंबईचा काय होणार आहे, पाच तारखेला होणार आहे का? खूप मेसेज, हजारो मेसेज येऊन पडलेले आहेत, लक्षात ठेवा. एवढा सगळ्यांना रिप्लाय देण्यापेक्षा हा व्हिडिओ बनवूयात म्हणलो आणि काय पण करून आपल्या विद्यार्थ्यांना थोडासा दिलासा द्यायचा आहे, कारण की आपण शेवटचे सात दिवस प्लस मायनस होतील, त्याच्यापेक्षा जास्त होणार नाही, कारण की गडबड होताना दिसत आहे, लक्षात ठेवा. मुंबईचा पेपर घेत असताना गडबड होते याचा अर्थ असा आहे की लवकरात लवकर पुढचे सेक्शन त्यांना चालू करायचे आहेत. समजलं काय म्हणतोय? सो स्वतःला सिद्ध करायची वेळ आल्या, इकडे तिकडे बघत बसू नका, कधी पण पेपर होऊ दे, आपण सामोरं जायचं आहे. आपल्याला ऐंशी प्लस, ब्याऐंशी प्लस, चौऱ्याऐंशी प्लस, नव्वद प्लस, नव्वद पर्यंत जायची पॉसिबिलिटी तुमच्याकडे पाहिजे, लक्षात ठेवा. त्यासाठी शेवटच्या सतरा ते बावीस दिवसांमध्ये तुम्हाला झोकून अभ्यास द्यावा लागेल. आणि झाला असेल अभ्यास तर या आपल्या बॅचमध्ये लवकर लवकर या बॅचमध्ये तिथं रिव्हिजन आहे आणि तुम्हाला कळेल की बाबा आपण कितल्या लेवलला आहे, जनरल नॉलेजमध्ये किती आहे, मराठी व्याकरणाला किती आहे, चालू घडामोडीला किती आहे, त्याच पद्धतीने इतर मुंबई स्पेशल बॅचला मुंबईचं जिल्हा स्पेशलवरती किती आहे, त्याच पद्धतीने मुंबई पोलीस दलाच्या रिलेटेड जे क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये किती मार्क पडतात, अशा पण स्वतःला चेक करून घ्या पटापटा आणि इम्पॉर्टंट क्वेश्चन तुमच्यापर्यंत पोहोच होतील. पटकन ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिला त्याच्यावरती मेसेज करा आणि पटकन जॉईन व्हा. तुम्हाला मागचे सगळे प्रश्न पीडीएफ स्वरूपात किंवा फोटोच्या स्वरूपात तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण प्रामाणिकपणे करणार आहे. त्याच पद्धतीने पुणे कारागृहाचा एक विषय होता. दोन दिवसापूर्वी आरटीआय आला होता आणि आरटीआय मध्ये त्यांनी एक गोष्ट सांगितली होती की पूर्वतयारी सुरुवात आहे, पूर्वतयारी सुरू आहे आणि लवकरच एक्झाम होणार आहे. सो या पद्धतीनं एक्झाम शंभर टक्के लवकर लवकर होणार आहे. काही मुलांच्या डोक्यामध्ये एक वेगळंच वारं सुटलेलं आहे की ही जी परीक्षा आहे किंवा मुंबईचं का कारागृहाचं ग्राउंड होत नाही कारण की त्या जागा पुढच्या भरतीमध्ये ऍड होणार आहे. मी वारंवार सांगतोय, त्या गोष्टीवरती विश्वास ठेवू नका. येणाऱ्या काही दिवसांमध्ये ग्राउंड सुरू होणार आहे आणि माझ्या अभ्यासानुसार आत्ताच्या प्राथमिक माहितीनुसार जे मी आता दोन दिवसामध्ये जे आर टी आल्यानंतर तुमच्यापर्यंत विश्लेषण केलं आणि तदनंतर फोन कॉलद्वारे असेल किंवा डिपार्टमेंटला संपर्क साधून विविध लोकांच्यापर्यंत जाऊन किंवा फोन कॉलद्वारे इन्फॉर्मेशन घेतलेली आहे. मे बी खूप महत्त्वाचा विषय आहे, जानेवारीच्या म्हणजे डिसेंबर नंतरच जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुद्धा ही जे काही तुमचं फिजिकल आहे ते जोमानं सुरू होऊ शकते, याची नोंद घ्यायची आहे. हे प्राथमिक विषय आहे, अजून सुद्धा दोन तीन दिवस माझ्याकडे आहेत, मी तुम्हाला योग्य ती माहिती देणारच आहे. पण पुणे कारागृहाच्या बाबतीत मुलांचा विषय असा होता की सर हॉल तिकीट येणार आहेत, हॉल तिकीट येणार आहेत, कधी येणार आहेत? अजून त्यांचं ग्राउंडच फिक्स झालेलं नाही, त्यामुळे हॉल तिकीट कसे येतील हा एक विषय आहे. त्यामुळं येणाऱ्या काही दिवसामध्ये हे पुणे ग्राउंड कारागृहाचं ग्राउंड शंभर टक्के सुरू होणार आहे. स्वतःला सांगा, तीन घटक माझ्या हातातून गेलेले आहेत, चार घटक गेलेले आहेत एस आर पी एफ पकडून, कॉन्स्टेबल, चालक आणि कारागृह सुद्धा गेला आणि एस आर पी एफ पण गेलंय. आणि ही शेवटची संधी आहे आणि या शेवटच्या संधीमध्ये मला काही पण करून या महाराष्ट्र शासनातील कारागृहाची, पुणे कारागृहाचं ग्राउंड मारून, मला लेखी मारून, मला काही पण करून ह्या वर्दीवरती स्वार व्हायचं आहे. त्यामुळं एवढे दिवस मिळाला तुम्हाला, दोन दोन महिने, अडीच अडीच महिने, याच्यामध्ये सुद्धा तुम्ही प्रॉपर जर वर्कआउट फॉलो केला असता तर तुम्हाला आउट ऑफ सुद्धा मार्क कमीत कमी बेचाळीस चव्वेचाळीस मार्क जरी असते तर ते सुद्धा मोठी गोष्ट आहे यापुढे या घडीला. सो स्वतःवरती विश्वास ठेवा, लवकरात लवकर ग्राउंड चालू होईल. सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला देतोय, देत आलोय, याच्या पुढेही देत राहील. आणि त्याच पद्धतीनं ज्यांना बत्तीस चौतीस छत्तीस अडतीस चाळीस मार्क पडतात ग्राउंडवरती त्यांना एक विनंती करतोय, पहिला अभ्यास चालू करा, चांगला अभ्यास करा आणि झालाच असेल तर पुणे कारागृह स्पेशल बॅच आपली लेखीसाठी अतिशय महत्वाची असणार आहे. सो ती सुद्धा बॅच आपल्याला तुम्हाला पाहिजे असेल तर ह्या व्हॉट्सअपच्या स्क्रीन नंबरवरती मेसेज हे दिलेला आहे, नंबर दिलाय, त्याच्यावरती पटकन व्हॉट्सअप मेसेज करा पुणे कारागृहबद्दल सर बॅच जॉईन करायची आहे. बॅचची पूर्ण तयारी सुरू आहे. येणाऱ्या एक सात ते आठ दिवसामध्ये आपली बॅच चालू होईल. पहिला शंभर ऍडमिशन फक्त देण्यात येणार आहे, त्याच्या पुढे कुणालाही देणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला लगेच आपली टीम मदत करेल. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये कमीत कमी वीस प्लस प्रश्न जे पेपरला येण्याची शक्यता जोरात आहे एवढा प्रयत्न आम्ही करणार आहे. पुणे कारागृहाला सुद्धा कमीत कमी तीन हजार प्रश्न तीन हजार प्रश्न आपण देणार आहोत या ज्या बॅचच्या माध्यमातून. आणि दुसरी गोष्ट पुणे कारागृहासाठी की तुमचं फिजिकल झालं तर दहा ते पंधरा दिवसामध्ये तुमची लेखी होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. कारण की अदर जिल्ह्याचे जे काही कारागृहाची मुलं मुली आहेत ती वेटिंगला आहेत, वेटिंगला म्हणजे सिलेक्शन झालंय पण वेट करतायत. पण अशा पद्धतीने विषय आहे की एका घटकाची स्ट्रेंथ झाल्याशिवाय ट्रेनिंग पूर्ण चालू होऊ शकत नाही. भले सात आठ दहा मुलं जरी कमी पडली तरी सुद्धा चालू होऊ शकत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं या पुणे कारागृहाच्या ग्राउंडमुळे बाकीचे सगळे लेट झालेले आहेत आणि त्यामुळे येणाऱ्या काही दिवसामध्ये हे ग्राउंड सुरू होणार आहे, लक्षात ठेवायचं. आरटीआयच्या माध्यमातून डिपार्टमेंटनं उत्तर आपल्याला दिलेलं आहे, ते उत्तर तुमच्यापर्यंत मी पोहोच केलेलं आहे. त्यामुळं लेखीची तयारी करायची असेल आणि राहिलेल्या शेवटच्या ग्राउंडमध्ये जर नंबर मारायचा असेल तर लवकरात लवकर आपली बॅच जॉईन करा आणि वर्दीवरती स्वार व्हा. सो खूप महत्वाचा विषय होता की मुंबई पोलीस आणि पुणे कारागृहाचं ग्राउंड अशा पद्धतीनं जे मुलांच्या मध्ये भीती आहे किंवा आत्मविश्वास कमी झालाय किंवा ग्राउंडबद्दल काय सर माहिती सांगा, हे सांगा, ते सांगा, तर तुम्हाला संपूर्ण विश्लेषण दिलेलं आहे.
आणि याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या ग्राउंडमध्ये शंभर टक्के होईल याची नोंद घ्यायची आहे. सो अजून काही शंका असतील पटकन आपल्या टेलिग्रामला प्रायव्हेट मेसेज करू शकताय किंवा ॲडमिशनसाठी सुद्धा टेलिग्रामला प्रायव्हेट मेसेज करू शकताय किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकताय. आपली बॅच तुम्हाला ही तिथं दिली जाईल, लक्षात ठेवायचं. सो सर्व विद्यार्थ्यांना एक विनंती करतोय, महत्त्वपूर्ण विश्लेषण आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लवकरात लवकर आपल्या दोन्ही बॅच जॉईन करून घ्यायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.